बोला. झालं ना, दिलं उत्तर. नितीन राऊत साहेब बोला.
सदर भूखंडाचे व नियमित इमारतीचे नियमितीकरण अध्यक्ष महोदय, मला आपण संरक्षण द्यावं.
ऐका ऐका ऐका.
ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं शासनाला गाईडलाईन दिलेली होती किंवा निर्देश दिलेले होते, त्या पद्धतीनं शासनानं 5/3/2025ला पत्र दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी सगळे अधिकार हे NITला दिलेले आहेत. तिथल्या तिथे त्यांनी सुनावण्या घ्याव्या, सार्वजनिक हिताच्या गोष्टी कुठच्या आहेत त्या तपासाव्यात आणि जी भूखंड नियमित करण्यालायक आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी करावेत, अशा पद्धतीच्या सूचना शासनामार्फत नागपूर प्रन्यासाला ऑलरेडी गेलेल्या आहेत.
नितीन राऊतजी बोला.
अध्यक्ष महोदय,
दिला आहे. त्या उत्तरामध्ये चुकीचं माहिती सरकारला देण्यात आली आहे. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे की तुम्ही मोकळ्या जागेवरचे प्लॉटला RL देऊ शकत नाही आणि तरी सुद्धा दिलेले आहे. माझी तीच मागणी आहे की तुम्ही याची चौकशी करणार आहे का? मागच्या अधिवेशनात 2 वर्षाआधी असंच एक प्रकरण झालं होतं, हरपूर प्रकरणाचं. त्यामध्ये या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे माननीय मुख्यमंत्र्यांना कोर्टात एफिडेव्हिट द्यावं लागलं होतं. जर NIT चुकीची माहिती देत असेल आणि राज्य शासनाच्या मंत्र्यांना जर मग कोर्टामध्ये एफिडेव्हिट द्यावं लागत असेल तर मग या अधिकाऱ्यांचं काय करणार आहे आपण? या प्रकरणामध्ये तसंच आहे, माझ्याजवळ पूर्ण कागदपत्र आहे. हे RL दिलेले आहे चुकीचे आहे. या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का आणि RL cancel करणार काय याची तुम्ही चौकशी नाही व्हावी. आपण स्वतः याची बैठक घ्यावी आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी हे कारस्थान केलं. 210 लोकांची मागणी होती त्या प्लॉटधारकांची, त्यांना जुमानता जर मागणी करत असेल त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार आहे या संदर्भात आपण मला वाटते नागपूर सुधार प्रन्यासच्या या संपूर्ण प्रकरणाची चौकशी समिती बनवून याची चौकशी करावी. त्यामध्ये हरपूरचं प्रकरण घ्यावं, जेणेकरून आपण मुख्यमंत्र्यांना ॲफिडेव्हिट तिथे कोर्टात द्यावं लागलं होतं.
ठीक आहे, चला, समजला प्रश्न.
या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी ही माझी मागणी आहे.
मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्याच्यावर मी स्पष्टपणानं असं सांगितलं, त्यांच्याकडे जे कागदपत्र आहेत, त्यांच्याकडे जी माहिती आहे ती त्यांनी आमच्याकडे द्यावी. त्याच्यावर तपासून जर त्याच्यामध्ये काही मागे पुढे झालं असेल तर त्याच्यावर नक्की कार्यवाही केली जाईल, मी स्पष्ट सांगितलं.
ठीक आहे. मंत्री महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी माहिती देणार असतील त्या संदर्भातली माहिती घेतल्यानंतर त्यांच्या समवेत आपल्या दालनात बैठक घेऊन त्यांचं समाधान होईल असं कारवाई करावी.
होय अध्यक्ष महोदय.
नितीन राऊतजी बोला.
अध्यक्ष महोदय, गुंठेवारी 2 योजना
थांबा थांबा, खोपटे साहेब बसा. नाही नाही, त्यांचं होऊ दे, असं नाही,
12/3/2021 रोजी सुरू करण्यात आली. अध्यक्ष महोदय,
त्यांचं होऊ दे.
मी सरकारचे अभिनंदन करतो आणि नागपूर शहरामध्ये अशा प्रकारचे किरकोळ आरक्षण फार मोठ्या प्रमाणात आहे, सगळीकडे आहे आणि डेव्हलपमेंट बी आपण फार मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. 2013 मध्ये आपण अडारी समिती एक नेमली होती आणि त्यांनी पूर्ण शहराचे निरीक्षण करून अनेक आरक्षण त्यावेळेस हटवले होते. आणि म्हणून माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, सरकारला विनंती आहे का अशा प्रकारची एक समिती अगर आपण नेमली तर नागपूर शहरामध्ये हे जे किरकोळ ज्या ज्या ठिकाणी आरक्षण आहे ते हटवण्यास मदत होईल आणि नागपूर शहराच्या अनेक लोकांना फार मोठ्या प्रमाणात राहत मिळेल. आणि म्हणून सरकारने आज या ठिकाणी एक समिती या आरक्षणासंदर्भात घोषित करावी अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.
ठीक आहे.
तुम्हाला बोलायचंय? तुम्ही बोलल्यावर उत्तर देतो. चला.
अध्यक्ष महोदय, पहिली बाब तर ही अडाणी समिती कोणती आहे मला माहिती नाही. अडाणी समिती 2000. अध्यक्ष महोदय, NIT ला अनधिकृत प्लॉटच्या नियमितीकरणासाठी 1 लाखाहून अधिक अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक अर्जाचे 3000 रुपये शुल्क त्या ठिकाणी आकारण्यात येते. दुर्दैवानं आतापर्यंत 5000 पेक्षा कमी प्लॉटचे नियमितीकरण झाले आहे. तिसऱ्यांदा विजय आणि त्यांचे दोन्ही मुले गौरव व अंकित यांनी 10/5/2022 रोजी गुंठेवारी 2 अंतर्गत नियमितीकरणासाठी NIT कडे अर्ज केला, जी 12/3/2021 ला सुरू झाली होती. लेआउटमधील रहिवाशांनी green planet colony foundation banner खाली NIT कडे हरकत नोंदवली आणि त्यांच्या लेआउटमधील मोकळ्या जागेचे नियमितीकरण करू नये अशी मागणी केली. दुर्दैवानं NITने मे 2024 मध्ये 5 अस्तित्वात नसलेल्या अनधिकृत प्लॉट्स 38A, 41B, 42B, 58A आणि 71B यांचे नियमितीकरण केले.
या विषयाची नाही, पण लक्षवेधीमध्ये लक्ष एक मिनिट, या लक्षवेधीमध्ये ज्या प्लॉटचा उल्लेख केला गेला आहे त्या प्लॉटच्या संदर्भात आपण बोलत आहात का?
हे प्लॉट्स घोटाळा अध्यक्ष महोदय, हा घोटाळा आहे, हा घोटाळा आहे. येस अध्यक्ष महोदय, गुंठेवारी नियमांतर्गतच आहे. हे प्लॉट्स विजय आणि त्यांचे दोन मुलं आणि अंकित यांच्या नावावर दाखवण्यात आले आहेत. यावरूनच हा घोटाळा या ठिकाणी सिद्ध होतो अध्यक्ष महोदय.
आपण जर तपासून बघा, मला वाटत नाही आपण त्याच विषयावर बोलत आहात. हा आपण
अहो अध्यक्ष महोदय, अनधिकृत लेआउटच्या संबंधाने लक्षवेधी या ठिकाणी लागली आहे. मी NITचा स्वतः ट्रस्टी होतो त्या ठिकाणी, मी पालकमंत्री त्या ठिकाणचा होतो. माझ्याकडे 5 किलोमीटर एवढी हे अनधिकृत लेआउट्स आहेत, जवळपास 25,000 लेआउट्स त्यामध्ये येतात. आणि हा घोटाळा जर या ठिकाणी झाला आहे, माझी मागणी राज्य शासनाला अशी आहे की NITने जारी केलेल्या नियमितीकरण पत्रांच्या त्वरित पुनर्विचार करून ते आपण रद्द करणार काय? नंबर 1. या घोटाळ्याची सखोल चौकशी करून, विकास ठाकरे साहेबांनी जो घोटाळा मांडला त्याची सखोल चौकशी करून, हाच आहे ना, याची अर्जदारांवर कठोर कारवाई करण्यात येणार काय? आणि जे अधिकारी एनआयटीचे या ठिकाणी चौकशीत आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार का? हा एक नंबरचा प्रश्न.
ठीक आहे, उत्तर
दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय की मोठ्या प्रमाणात एनआयटीच्या या अनधिकृत लेआउटमध्ये विकासाची कामं आम्ही आमदार निधीमधनं करतो, खासदार निधीमधून करतो, परंतु त्या ठिकाणी ती कामं होत नाही.
संपलं संपलं. नाव नाहीये तुमचं, नाव नाहीये तुमचं, नाव नाहीये.
पावसाळा आला की त्या ठिकाणी आणखी इश्यूज निर्माण होतात. राज्य सरकार म्हणून एनआयटीला 50% आणि राज्य सरकार 50% असा हिस्सा देऊन त्या ठिकाणची विकास कामं पूर्ण केली जातील काय? अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य खोपडे साहेबांनी मगाशी समितीच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे. यामध्ये बरोबर आहे त्यांचं म्हणणं. 14/8/2013 रोजी शासनाच्या माध्यमातून गुंठेवारी अधिनियमांतर्गत नियमितीकरणासाठी समिती गठीत केली होती आपण, आणि त्या समितीच्या माध्यमातून जवळपास 13,181 लोकांचं नियमितीकरण झालेलं आहे. आता ती समिती 15/2015 रोजी अध्यक्ष महोदय 1/12/2015 रोजी ती समिती बरखास्त झालेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये नियमितीकरणासाठी 15,262 जे अभिन्यास आहेत, भूखंड आहेत, ते प्रलंबित आहेत आणि यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून 40-50 वर्षापासून ते लोक तिथे राहत आहेत, भोगवटादार आहेत.
सीएम साहेबांचे उत्तर दोनच आहेत,
परंतु त्यामध्ये जे आरक्षण आहेत ही आरक्षण देखील काही आरक्षण रस्त्याची आहे 3005, त्याचबरोबर कंपोस्ट डेपो ते 2253, सुती मलनिस्सारण योजनेचे आहेत 1552, उद्यान आहे त्यामध्ये 3000, खुली जागा 127, खेळाचं मैदान 638 आणि बाकी अनेक आरक्षण मी सगळी वाचत नाहीये.
दोन चालू आहे, 3 आणि 4.
आता याच्यामध्ये आपण शासनाने 5/3/2025 रोजी अध्यक्ष महोदय एक पत्र दिले NIT ला की उपरोक्त अधिनियमातील कलम 3(1) दुसऱ्या परतुंकातील ड(1) मधील तरतुदीनुसार सार्वजनिक हितास बाधा पोचत असल्यास भूखंडाचे इमारतीचे नियमितीकरण करण्यात येऊ नये आणि कलम 5(1) प्रमाणे नियमितीकरण करण्यात आल्यानंतर म्हणजे समजा रस्त्याचं आरक्षण आहे तर आपल्याला ते आरक्षण वगळता येणार नाही खोपडे साहेब, पण ज्या ठिकाणी आपल्याला आपण आरक्षण बदलू शकतो, शिथिलता देऊ शकतो, अशा आल्यानंतर विकास आराखडा अथवा प्रादेशिक विकास आराखड्यामध्ये त्याप्रमाणे फेरबदल झाल्याचे अथवा शिथिलता प्रदान करण्यात आल्याचे, म्हणजे जे समजा आपण त्यांना तिथं त्यांना नियमित गुंठेवारी नियमितीकरण केलं तर ते आपोआप जे आरक्षण आहे ते लॅप्स होईल, अशा प्रकारच्या सूचना आपण त्यांना त्यावेळेस दिलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या जे काही मॅटर कोर्टातही गेलेत, काही लोक कोर्टात गेलेत. आता काही लोकांनी मागणी केली या लेआउटमध्ये आम्हाला नियमित करा, आता नियमित केलं, नियमित केल्यानंतर ते ओपन प्लॉटवर का नियमित केलं म्हणून कोर्टात गेले. असे अनेक प्रकरणं यामध्ये या प्रकरणात आहेत आणि जवळपास 15,262 आहेत. शासनाची भूमिका एकच आहे की जे अनेक वर्षापासून तिथं राहत आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांचं रेग्युलायझेशन झालं पाहिजे गुंठेवारीचं, ही भूमिका आहे. परंतु त्याचबरोबर ज्या अत्यावश्यक ज्या बाबी आहेत या अत्यावश्यक बाबी लक्षात घेऊन यामध्ये नागपूर सुधार प्रन्यास यांनी मला वाटतं एक कमिटी आपण नवीन गठीत करू आणि केस टू केस बघून घेऊ आणि त्यामध्ये याच्यामध्ये जी आवश्यकतेप्रमाणे तिथल्या परिस्थितीनुसार आपण निर्णय घेऊ. आणि मला वाटतं एक वर्षाचा एक त्यांना आपण कालावधी देऊ, एक वर्षाच्या आतमध्ये टाइम बाउंड पद्धतीने ही सगळी प्रकरणं निकालात काढावी अशा प्रकारचे या ठिकाणी आपण निर्णय घेऊया.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न प्रवीण दटकेजी बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, 3000, माननीय अध्यक्ष महोदय, 1.5 लाख लोकांनी आपला प्लॉट नियमित करण्याकरता 3000 रुपये शुल्क भरला आहे.
नाही नाही, असं नाही चालणार.
पण आपल्या गुंठेवारी कायद्यात, नवीन गुंठेवारी कायद्यात प्रत्येक लेआउटची जिथे प्लॉट नियमित करायचा त्याची 10% जागा ती NMRDA ला वापस द्यावी लागणार आहे असा निर्णय झाला आहे. त्याच्यामुळे 1.5 लाख प्लॉट आजपर्यंत नियमित झाले नाही. ही अट सरकार शिथिल करणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, या सेक्शनमध्ये अजून एक अडचण आली आहे. ज्या ज्या प्लॉटचं युजर NITनी बदलला आहे असं विकास नियंत्रण नियमावली 2000 नुसार 2000 ते 2018 मध्ये जो प्लॉट कमर्शियल होता त्याला 25% कमर्शियल आणि 75% रेसिडेन्शियल असं आरक्षण बदललं. लोकांनी घरं बांधले. आता मी घेतलेला प्लॉट 30 वर्ष फ्लॅट घेतला मी, 30 वर्ष पूर्ण झाले, मला माझा प्लॉट परत लीज आउट करायचा आहे, तर NIT मला परत पूर्ण शुल्क मागते आणि ते कोटी रुपये होत आहे. ती अट NIT शिथिल करणार का? नंबर 2. नंबर 3, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय बावनकुळे साहेब इथे बसल्यात, त्यांचा मतदारसंघ आहे हुडकेश्वर नरसाळा. तिथे मोठ्या प्रमाणात राज्य सरकार किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. पण दुर्दैव असं आहे की तिथल्या प्लॉटचं नियमितीकरणाचं शुल्क हे NIT घेतं आणि NIT एकही रुपयाचं काम तिथे करत नाही. हे शुल्क आपण महानगरपालिकेला परत करणार आहोत का? नंबर 4, सगळ्यात महत्वाचा विषय, माननीय राऊत साहेब बोलत होते, माननीय देवेंद्रजींचं मी अभिनंदन करतो त्यावेळेच्या महायुती सरकारचं की NIT बरखास्तीचं पाऊल त्यांनी घेतलं होतं.
पण महाविकास आघाडी सरकारने ती एनआयटी पुनर्जीवित केली आणि या शहरातल्या नागरिकांना त्रास होतोय. माझी या सरकारला विनंती आहे की आपण एनआयटी एनएमआरडीए मर्ज करून एनआयटी नागपूर शहरातनं संपवणार आहेत का? कारण मध्यमवर्गीय गरीब लोकांना प्लॉट घेऊन घेऊन चुकीच्या ठिकाणी प्लॉटच्या रजिस्ट्र्या करून नाल्यांमध्ये, रस्त्यांमध्ये आरएल देऊन या शहराचा सत्यानाश एनआयटीने केला आहे. त्यामुळे आपण एनआयटी बरखास्त करणार आहोत का, असा माझा प्रश्न आहे.
नाही, आता याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, मी मगाशी सविस्तर उत्तर दिलंय. एक कमिटी आपण गठीत करतोय आणि त्या कमिटीमध्ये हे सगळे प्रश्न जे आहेत तुमचे, एनआयटीने पैसे किती घेतले, महापालिकेला द्यायचे, एनआयटीने ठेवायचे, एनआयटी डेव्हलपमेंट करत नाही, तिथे सुधारणा करत नाही, पैसे फक्त वसूल करते.
रिफॉर्म कमिटी.
हा, तर एक ती पहिली आपण कमिटी करूया. आणि हे वेगवेगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि म्हणून अरे हो बाबा, तर आता त्याच्यामध्ये तुम्ही सूचना द्या.
ठीक आहे, आता सांगितलं ना, रिफॉर्म कमिटी करून त्यात काय बदल करायचे कमिटी ठरवेल.
आणि नाही, याच्यामध्ये एकच आहे, आपण एक कमिटी पण करतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून त्याच्यावर आपण पुढचा निर्णय घेऊ.
ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3.
क्रमांक 3.
आपण काय ठरवलं? जास्तीत जास्त 2 उपप्रश्न द्यायचे, मी 4 दिले.
लक्षवेधी क्रमांक 3.
थांबा जरा, त्यांना बोलू दे. मोहन मतेजी बोला.
अरे यार, हे काय चाललंय?
प्रन्यास ही जी संस्था आहे, ही संस्था बिल्डरचे घसे भरणारी संस्था आहे. खऱ्या अर्थानं या संस्थेत भ्रष्टाचाराशिवाय काही होत नाही, लक्ष्मी दर्शन इच्छालयाशिवाय कुठले काम होत नाही, अशा प्रकारची संस्था आहे.
तुम्हीच आहेत त्यांना बोलायला द्यायला.
माननीय देवेंद्रजींनी मागच्या कार्यकाळात NIT बरखास्तीचं पाऊल उचललं, परंतु यांनी पुनर्जीवित परत केलं. मुळात नागपूरच्या जनतेला ज्या पद्धतीची समस्या आहे, आज अनेक लेआउट्स, हे लेआउट्समध्ये जे प्लॉट धारक आहे ते प्लॉट रेग्युलराईज झाले नाही. आज माझ्या मतदारसंघात एक 84 कोटी 84 एकरात एक आरक्षण आहे, ते आरक्षण हटवण्याच्या संदर्भात 37ची कारवाई आवश्यक होती, परंतु आजपर्यंत नागपूर सुधार प्रन्यासच्या अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, एक आताच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातलं एक कंपोस्ट डेपो होता, कंपोस्ट डेपो एक 37ची कारवाई झाली आणि 37ची कारवाई झाल्यानंतर ते जे प्लॉट रिक्त आहे त्या प्लॉटचे अजून RL मिळाले नाही. मला असं वाटतं हे दोन मेजर विषय आहे आणि छोटे छोटे लेआउट्समध्ये अनेक सारे छोटे छोटे आरक्षण, कुठे शाळेचं, कुठे काही, कुठे काही, त्याच्यामुळं मुख्यमंत्री
मते साहेब, उत्तर दिलेलं आहे. कमिटी स्थापन करून आपल्या संदर्भात जी काय माहिती असेल ती आपण सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांकडे द्या. समिती त्याचा विचार करून योग्य निर्णय आपल्याला कळवेल.
या अधिवेशनाच्या पूर्वी एक बैठक झाली नागपूरच्या आमदारांशी, तर बरं होईल अध्यक्ष महोदय.
चला, लक्षवेधी क्रमांक 3.
लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अतिशय हृदयद्रावक अशी घटना डिसेंबर महिन्यामध्ये पुणे शहरातल्या वाघोली परिसरात घडली. तसं बघायला गेलं तर पुणे शहरातली संपूर्ण वाहतूक व्यवस्था आता कोलमडण्याच्या कडेवरती येऊन ठेपलेली आहे. भारतातलं तिसऱ्यात जास्त संथ गतीनं चालणारं शहर म्हणून पुण्याचं आता नावलौकिक वाढायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं अपघात होणं हा पुण्याचा आता स्थायी भाव होतोय. आणि असं असतानाही अनेक व्यसनाधीन माणसं ही बेदरकारपणे गाड्या चालवताना आपल्याला पुण्यामध्ये सर्रास दिसून येत आहेत. हा जो डंपर ड्रायव्हर होता यांनीही मद्यप्राशन केलं होतं. आता 2 दिवसापूर्वीच एक आहुजा नावाच्या तरुणाने मद्यप्राशन करून गोंधळ घातलेला आहे. त्याच्या आधी एक मद्यप्राशन करून 2 मुलांना चिरडलं गेलंय. त्याच्यामुळं माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की हे सगळं जे होतंय हे होत असताना या पुणे शहरामध्ये जे काही डिवायडर बांधले जातात किंवा कुठल्याही महानगरात महाराष्ट्रातल्या डिवायडर बांधले जातात, याला नियमावली पाळली जाते का? ही नियमावली पाळायची जबाबदारी कुणाची आहे? त्याला रिफ्लेक्टर नसतात, दारू पिलेलाच काय, एखादा बाहेरगावचा माणूस आला तरी त्याची गाडी त्या डिवायडरवर चढतीये. मग अशा परिस्थितीत या सगळ्याची नियमावली करायला लावणार का, त्याची अंमलबजावणी करायला लावणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की हे जे सगळे दारू पिऊन गाडी चालवताना सापडतात, याच्यामध्ये ड्रग्ज घेऊन सुद्धा अध्यक्ष महोदय काही जण चालवत आहेत. हे जर निष्पन्न झाले तर कायद्यामध्ये बदल करून यांना परत लायसन्स मिळणार नाही अशी काही तरतूद सरकार करणार का? याच्यासाठीचा कडक कायदा सरकार करणार का? हा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण वाचतो फुटपाथवरती लोकांनी संसार थाटलेत, बाहेर गावावरून येतात, त्यांची पोटाची खळगी भरण्यासाठी येतात अध्यक्ष महोदय, त्यात त्यांची काही चूक नाहीये. पण पुणे शहरामध्ये किंवा महानगरामध्ये अशा लोकांसाठी शेल्टर असताना सुद्धा ही लोक अशा चौका चौकात पुला पुलाखाली कुटुंबासह लहान कच्ची बच्ची घेऊन राहतात कशी? याची जबाबदारी कोणाची? त्या लोकांचे जीव गेल्यावरती आपण सगळे जागे होणार का? त्याच्यामुळे माझ्या हडपसरमध्ये सुद्धा चौका चौकामध्ये पुला पुलाखाली अशीच मंडळी राहिलेत, उघड्यावर प्रातविधी चाललेत, आंघोळ्या उघड्यावर चालल्यात, सगळा कचरा पडलेला आहे. आणि मग अनेक जणांकडून या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत, चुकीची कृत्य घडतायत. तर अशी एक टास्क फोर्स महानगरपालिका असेल, त्याच्यामध्ये पोलीस असतील, ही सगळी एकत्र यंत्रणा करून हे त्या ठिकाणी शेल्टरमध्ये राहतील, हे रस्त्यावर राहणार नाही, याच्यासाठी एक टास्क फोर्सची निर्मिती करून हे अपघातच उद्याच्या काळात घडणार नाहीत, अशी लोक शेल्टरमध्ये चांगल्या ठिकाणी राहतील, रस्त्यावर राहणार नाहीत, अशी टास्क फोर्सची निर्मिती सरकार करणार का? आणि शेवटचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी ज्यावेळी झाली पुण्याची निवड झाली होती, हे जे वाहतूक आणि सगळं कंजक्शन आहे, हे वाहतुकीचं कंजक्शन अपघाताला निमंत्रण देत आहे. तर महानगरांमध्ये आपणही Mumbai चं प्रतिनिधित्व करता अध्यक्ष महोदय, त्यामुळे सगळ्या महानगरामध्ये AI आधारित स्मार्ट सिग्नल यंत्रणा बसवणार का? हे माझे चार स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, आपण शिस्त लावायचा प्रयत्न करताय. अनेक जुने सदस्य, ज्येष्ठ सदस्य स्कोप सोडून बोलतात, त्याच्यामुळे नवीन सदस्य जे 30% निवडून आलेत त्यांना असं वाटतं की असंच वागायचं असतं. त्यामुळे मी भाषण न करता चार स्पेसिफिक प्रश्न विचारलेत. आपण जो उपक्रम केलाय त्याला साथ द्यायचा प्रयत्न करतोय, सगळ्यांनीच असं करावं. आपलं अभिनंदन.